हे सगळेच मावस भाऊ पाची पांडव दुर्योधन, पाची पांडव दुर्योधन. लागले शे युद्ध डाब डुबली पासून, डाब डुबली पासून. हे सगळेच मावस भाऊ पाची पांडव दुर्योधन, पाची पांडव दुर्योधन. लागले शे युद्ध डाब डुबली पासून, डाब डुबली पासून. उगवले दिनमान ब्राह्मण आले शे चालून, गड्या आले शे चालून. हाती शस्त्र बाण गाई सोडल्या अर्जुनान, गाई सोडल्या अर्जुनान. उत्तम जागा पाहून, उत्तम जागा पाहून गाई दिल्या शे हकलून, गड्या दिल्या शे हकलून. लागले शे युद्ध डाब डुबली पासून, डाब डुबली पासून. हे सगळेच मावस भाऊ पाची पांडव दुर्योधन, पाची पांडव दुर्योधन. लागले शे युद्ध डाब डुबली पासून, डाब डुबली पासून. एक करंगी 100 कौरव आले शे धावून, गड्या आले शे धावून. कोणाचे हे नाक कान टाकले शोधून, गड्या टाकले शोधून. लागले शे युद्ध डाब डुबली पासून, डाब डुबली पासून. हे सगळेच मावस भाऊ पाची पांडव दुर्योधन, पाची पांडव दुर्योधन. लागले शे युद्ध डाब डुबली पासून, डाब डुबली पासून. बोलला धृतराष्ट्र भीमाले टाका मारून, भीमाले टाका मारून. लोखंडाचा पुतळा, लोखंडाचा पुतळा आणला भीमाचा बनून. लागले शे युद्ध डाब डुबली पासून, डाब डुबली पासून. हे सगळेच मावस भाऊ पाची पांडव दुर्योधन, पाची पांडव दुर्योधन. लागले शे युद्ध डाब डुबली पासून, डाब डुबली पासून.
एका जनार्दनी युद्ध केलं अर्जुनान, युद्ध केलं अर्जुनान. लागले शे युद्ध डाबडुबली पासून, डाब डुबली पासून. हे सगळेच मावस भाऊ पाची पांडव दुर्योधन, पाची पांडव दुर्योधन. लागले शे युद्ध डाबडुबली पासून, डाब डुबली पासून.